Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
खरं तर विटा शहरात अनेक गैरप्रकार सुरू आहेत, हे अख्ख्या महाराष्ट्रानं अनुभवलेलं आहे. पण आता जो मी तुम्हाला प्रकार दाखवत आहे तो अतिशय धक्कादायक आहे. मी आत्ता उभा आहे विटा येथील बळवंत महाविद्यालयाच्या पाठीमागं. इथं जर बघत असाल तर मोठ्या प्रमाणात गैरप्रकार सुरू आहेत. इथं जर बघितलं तर काही मुलं मुली या निर्जन ठिकाणी येत आहे. हा बळवंत महाविद्यालयाचा परिसर आहे आणि ही जर बघितली तर ही भिंत इथं तोडलेली आहे आणि या ठिकाणाहून अनेक मुलं मुली येत आहेत. इथं काही शेतकरी आहेत, त्यांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. आम्ही जर इथं बघितलं तर अनेक प्रकारची नशेचे इंजेक्शन, दारूच्या बाटल्या तसेच निरोधही या ठिकाणी आढळून आलेले आहे आणि या प्रकारामुळे इथले शेतकरी त्रस्त झालेले आहेत. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, त्यांचे याबाबत तक्रारी आहेत. काय नेमकं घडलंय?
नववी, दहावी, अकरावी, बारावी सायन्स, नीट, JEE, CET, NATA अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita, कारण इथे मिळतो
Number 1 result,
Number 1 teaching quality,
number 1 infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
प्रवेश सुरू. Doctor DY Patil public school Vita, CBSE, playgroup, nursery, LKG, UKG, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, NTSC, MTSC, NSSC scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून IIT, JEE, NEET foundation course batch सुरू, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
इथं कॉलेजची मुलं वगैरे येतात, कॉलेजची मुलं येतात, येऊन नाही इथं गैरप्रकार करतात. गैरप्रकारामुळे आम्हाला इतका नाहक त्रास होतो. बिडी वड, सिगरेट वड कुठंतरी साईडला टाकायची, ती पेटते. आज आमचं एवढं नुकसान झालं इथं की 5 एकर बांबूची बाग आहे, तर बांबूची बाग पूर्ण पेटली.
5 एकर बांबू,
त्यात विहीर आहे, विहिरीची मोटरीची पाईप जळली, टिबक जळलं, वायर जळल्या, असं भरपूर म्हणजे त्रास वरचेवर वरचेवर हात नाहक त्रास होत असतोय.
पाईप, मोटरा, दोऱ्या.
आता तुमची इथं शेती आहे. आता आम्ही इथं फिरून बघितलं तर अनेक ठिकाणी म्हणजे जे गैरप्रकार आहेत तुम्ही दाखवलं, निरोध सुद्धा आढळली.
हा, निरोध पण आढळले ना, कारण इथं येतात मुलं मुली, काय बोलायला गेलं की ते अंगावर धावून येते ते, मग बोलायचं कुणाला आम्ही?
काका तुम्हाला काय करायचं आहे, आम्ही काय बी करू, आम्ही काही बी करू असे मुलं बोलतात, त्याच्यामुळे आम्ही त्यांना बोलू शकत नाही.
डोळ्याने बघतो आणि पुढे बघून निघून जातो, त्यांना दबवू शकत नाही आम्ही.
तुमची इथं शेती आहे, शेतीचं नुकसान होतंय?
हा, दरवर्षी माझं हे नुकसान आहे, हे सलग तिसरं वर्ष आहे माझं नुकसानीचं.
आता काय झालं नेमकं?
आता माझ्या बांबूची 5 एकर बाग आहे, त्याचं ठिबक जळले, शिवाय रोपं जळलीत माझी बांबूची. त्यानंतर माझ्या विहिरीचे पाईपलाईन जळलेत, केबल जळल्या, चेंबर वेंचुरी खत सोडायचं ते पण जळलेत माझे. असं माझं दरवर्षी 25 ते 30 हजारचं नुकसान होतं. ह्या वर्षी तर जास्त झाले माझं नुकसान.
याबाबत तुम्ही महाविद्यालय किंवा पोलीस प्रशासनाला सांगितलं होतं का? जर बघितलं तर भिंत तोडलेली आहे, परिसर निर्जन आहे आणि इथं जे काय आहेत गैरप्रकार सुरू जाते त्याबाबत काय बोलला होता?
नाही, कारण का कोणी दखल घेत नाही, आपापल्या जे ते नादात असतात. त्याच्यामुळे आम्ही कुठवर दरवर्षीच असे घटना घडतात ते मध्ये आम्ही काय करू. हे एकदा ऐकायला उत्तर मिळालं 2 वर्षापूर्वी, तेव्हापासून आम्ही मग असे बोलायला जाऊ शकत नाही तिकडं.
काय मागणी आहे तुमची?
आमचे झालेले सदर याची हे गैरप्रकार होतात आणि त्याच्यामुळे जे शेतकऱ्याला त्रास होतोय हा त्रास थांबावा. शिवाय आमची नुकसान भरपाई ठिबक जळलेलं आहे, त्याचं नुकसान भरपाई भेटावी. हे <clears throat> कॉलेजच्या त्या बाजूने जळत आल्यामुळे हे असे होणारे दरवर्षी जे नुकसान आहे आमचे शेतीचं. डांबावली कनेक्शनचे केबल्स सुद्धा जळलेत, पीटी, एवढं प्रचंड नुकसान दरवर्षी होत असते.
कशामुळे होत आहे? बिडी सिगारेट,
बिडी सिगरेट गांजा वाढणाऱ्यांच्या नाहक त्रासामुळे हे घडत असते.
या ठिकाणी तुम्ही पाहिलं की हा बळवंत महाविद्यालयाचा परिसर आहे. समोर बघितलं तर या ठिकाणी बळवंत महाविद्यालय आहे आणि इकडे बघितलं तर ही संपूर्ण शेती आहे. परंतु या ठिकाणी जो गैरप्रकार होतोय त्यामुळे इथल्या शेतकऱ्यांना मोठा नाहक त्रास सहन करावा लागतोय. प्रसंगी त्यांच्या शेतीचंही मोठं नुकसान होत आहे, तर ते थांबावं अशी मागणी या शेतकऱ्यांनी केलेली आहे. कॅमेरामॅन रॉय सोबत मी Chandrakant Jadhav, Star News Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.